सीएमचा फोन आला होता.
त्याच्यावर त्याला आपण समज दिलेली आहे. त्याकडे ॲडिशनल चार्ज होता त्या तलाठ्याकडे दुसऱ्या गावाचा, त्यामुळे एका गावामध्ये तिथं जेव्हा झुंबड उडाली होती त्यावेळा तिथे तो काम करत असताना दुसऱ्या गावामधल्या नागरिकांची इच्छा होती की आमचे देखील अर्ज त्यांनी ते स्वीकारावेत. ते करत असताना एका वेळा एकाच ठिकाणी तो राहू शकत होता. तो दुपारून जाणार होता, परंतु लोकांना तितकासा संयम त्यावेळेला नव्हता. त्यामुळं त्याच्यामध्ये काही गोष्टी जर का काय त्याच्यामध्ये झालेल्या असतील तर त्याच्याबाबत ते पुन्हा होऊ नये याच्याकरता त्याला समज देण्यात आलेली आहे.
तर ते पैसे घेताना ते त्यांनी व्हिडिओ काढले होते आणि पैसे घेतल्याचा आरोप सुद्धा ग्रामस्थांनी केलेला आहे त्या तलाठ्याच्या विरोधात.
कुठला? माझ्याकडे परंतु अद्याप आलेलं नाही, तर तो तुम्ही ते द्या, त्या पण कारवाई आपण केली जाईल.
साहेब, जशा प्रकारे संजय गांधी
नाही, आपल्याकडे एक सरासरी जर का बघितलं तर एक नाही म्हटलं तर आपली 30 लाख आपली लोकसंख्या आहे आणि जिल्ह्यामध्ये किमान एक 6 ते 7 लाख आपल्या महिला भगिनी आहेत, ते ह्या याच्या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. मात्र याच्यामध्ये वयाची अट जी आहे त्याप्रमाणे ते फिल्टर होतील आणि अंतिमतः पात्र ठरतील.
आजपर्यंत किती अर्ज प्राप्त
नाही ना, आता त्याचं आपण जस्ट कालच आता हे केलेलं आहे, त्याची ऑनलाईन सिस्टीम डेव्हलप होते आहे, सोमवारपासून त्याला गती येईल.
सुरूच नाही झाला.
बँकेची जी काही निगडीत आहे ते देखील करतात, डिपॉझिट देखील त्याचे ॲक्टिव्हिटीज आहेत, त्यामुळे त्यांना तो मॅन्डेट शासनाने, केंद्र शासनाने या अगोदरच पोस्टाला दिलेला आहे, तर त्या अंतर्गत ते ॲक्टिव्हिटीज करतात. त्यामुळे पोस्टामध्ये गेलं तर कुठलं वावगा आहे असं काय वाटत नाही. जे आहेत महिला बाल विकास विभागाचे, ग्रामपंचायतीचे, आपल्या जिल्हा परिषदेचे, तर त्यांच्या माध्यमातून आणि शहरी विभागामध्ये शहरी जे आपले CDPO आहेत त्यांचं देखील याच्यामध्ये संनियंत्रण राहणार आहे.
साहेब, आता एक हे योजनेची घोषणा झाली आहे, आता मोठ्या प्रमाणात बँक अकाउंट महिला काढणार आहे, परंतु आतापर्यंत जे लाखो जनधन बँक अकाउंट काढलेले आहे ते कामी पडणार आहे का या?
हां, चालेल ना, त्याला कोणत्याही प्रकारचे असे हे नाही, कोणताही जे काही बँक अकाउंट असेल ते चालण्यासारखं आहे. याच्यामध्ये एकच विशिष्ट कोणत्या ना कोणत्या पद्धतीचं आहे असं काय असायची काय गरज नाही. जनधन असेल किंवा अन्य त्यांचा ऑलरेडी जे अकाउंट काढलेलं आहे ते चालण्यासारखं आहे, त्यामुळं त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका कुणाच्याही मनामध्ये असायचं कारण नाही. फक्त एवढीच रिक्वेस्ट राहील, जे काही बँक अकाउंट असेल तर ते आधार लिंक्ड प्रिफरेबली राहील याचा आग्रह आपल्या बँकेकडे धरावा. बँकेच्याकडे देखील आधारच्या संदर्भातची ती सुविधा आहे आणि आधार लिंक करण्यासाठीचं त्या संबंधित भगिनींचं आधार क्रमांक असणं गरजेचं आहे आणि त्याच्यासोबत जर का दिलं तर बँक eKYC करून हे आधार लिंक करून घेतं. आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धतीच्या तक्रारी जे आहेत तहसील कार्यालयामध्ये थेट आपल्या तहसीलदारांच्याकडे आपण ते देऊ शकतो. प्रत्येक वेगवेगळ्या योजनेसाठी आपला वेगवेगळा आपला काय हेल्पलाईन आपण ते ठेवत नाही, परंतु आपल्याकडे कायम बुधवारी देखील प्रत्येक बुधवारी आपल्या ऑफिसमध्ये देखील नियमित स्वरूपात कॅम्प असतोच असतो, परंतु आपल्या कार्यालय सगळे कायम जास्तीत जास्त कालावधीसाठीचे कायमस्वरूपी ते चालू आहेत, त्याच्यामध्ये कुणालाही अडचण येणार नाही. ज्या ठिकाणी अतिरिक्त कार्यभार एखाद्या तलाठ्याला जर का दिला असेल तर तिथे देखील कोतवालांच्या माध्यमातून ते अर्ज स्वीकारण्याचे देखील निर्देश आपण ते दिलेले आहेत. आणि ह्या याच्यामध्ये
फॅशन
आहे ना, ते जे काही महिला आहेत ते सगळे ते त्याच्यासाठीचे पात्र आहेत. फक्त अविवाहित जर का महिला असेल तर ती एकच केवळ एकाच अविवाहित महिलेला अर्ज करता येऊ शकेल. बाकीचे अन्य जर का हे असतील तर त्यांना ते करता यायला काही तशी अडचण नाही.
साहेब, सेतू केंद्रवाले जे आहे त्यांनाही 50 रुपये देणार आहे शासन आणि अशा सेतू केंद्रांनी जर जास्त पैसे घेतले तर त्यांच्यावर कारवाई करणार आहे.
नक्कीच याच्यामध्ये कोणीही जर का एक्झॉर्बिटंट जर का कसलीही पैशाची मागणी करत असेल, आर्थिक पिळवणूक करत असेल तर त्याबाबत सक्त कारवाई सर्व संबंधितांच्या विरुद्ध केला जाईल. मग ते शासकीय अधिकारी असतील, कर्मचारी असतील, सेतू ऑपरेटर असेल, आपले सरकार सेवा केंद्रवाला असेल किंवा अन्य कोणताही एजंट स्वरूपात असेल. भगिनींना याच्या माध्यमातून एक पुन्हा मला आवाहन करत आहे, कोणत्याही एजंटना कशाही पद्धतीचं बळी पडू नका. आपले जे काही घोषित केलेले जे आपले सरकार सेवा केंद्र असतील किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर आहे त्याची यादी वेबसाईटला देखील दिलेली आहे. तर काय आहे, जर का शंका असेल तर तहसील कार्यालयामध्ये देखील ती यादी आहे. ज्यांना कोणाला आधार देखील अपडेट करायचा आहे ते देखील आपला आधार अपडेट आपल्या नजीकच्या आपले सरकार सेवा केंद्रावरती करू शकतात. आपले सरकार सेवा केंद्राची देखील सविस्तर कुठे कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या गावामध्ये आपले सरकार सेवा केंद्र आहे किंवा आधार केंद्र आहे तर त्या ऑपरेटरचं नाव देखील त्याच्या मोबाईल क्रमांकासहित आपल्या जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या वेबसाईटवरती टाकण्यात आलेलं आहे. हे GR देखील वेबसाईटवरती ते टाकण्यात आलेले आहे. त्यामुळं कोणत्याही प्रकारची कोणीही कोणत्याही अफवांना बळी पडू नका आणि तरीही कुठली काय शंका असेल तर थेट ते प्रांत कार्यालय किंवा तहसीलदार यांना किंवा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये संपर्क करू शकतात आणि कोणाला याच्यामध्ये अडचण येणार नाही. अपात्रतेचे जे काय अटी आणि शर्ती नमूद आहेत सुधारित त्याच्याप्रमाणे त्याप्रमाणे ते त्याची पात्रता लागू राहील.
अशासकीय समिती सदस्य.
निर्णयाच्या ह्याच्याप्रमाणे जिल्हा स्तरावरती आणि तालुका स्तरावरती समित्या त्याच्याबाबतच्या गठीत केलेल्या आहेत. तालुका स्तरावरती आपले तहसीलदार सदस्य सचिव म्हणून काम करतील आणि जिल्हा स्तरावरती जिल्हाधिकारी त्याचे सदस्य सचिव त्या समितीचे असणार आहेत. जिल्हा स्तरावरची कमिटी ही माननीय पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली असणार आहे आणि त्याच्यामध्ये अंतिमतः निवड केली जाणार आहे त्या समितीच्या मान्यतेने.
शासकीय सदस्य
पार्डन
शासकीय सदस्य.
जे आहे ते त्याची निवड केली जाईल ना. अशा प्रत्येक भगिनींनी जर का योग्य पद्धतीनं जर का ह्या शासन निर्णयाचा वाचन करून जर का आपला अर्ज जर का भरला तर जेवढे पात्र ठरतात त्यांच्यासाठीची सुलभ पद्धती काय आहे याचं देखील बोध होऊ शकेल आणि पात्र अपात्रतेच्या अटी देखील याच्यामध्ये सुलभपणे दिलेल्या असल्यामुळे त्याच्याबाबत देखील कोणतीही शंका उरणार नाही. पुन्हा एकदा मी आपल्यामार्फत सर्वांना मी विनंती करतो भगिनींना, कोणत्याही प्रकारची कुठेही कसलीही गर्दी करण्याची आवश्यकता नाही, पुरेसा वेळ आहे आणि जे काही आपल्याला मोबाईल ॲप असेल किंवा कॉम्प्युटर सिस्टीमवरून जे काय थेट लिंकवरून ऑनलाईन ॲप्लिकेशन जे करायचं आहे त्याच्याबाबतचं सॉफ्टवेअर प्रणाली त्यातल्या पूर्णतः विकसित झाल्या आहे, टेस्टिंग मोडमध्ये आहे. तर ते पुढच्या 2-3 दिवसामध्ये ते सॉफ्टवेअर देखील सेटल होईल. एकदा ते सॉफ्टवेअर सेटल झाल्यानंतर त्याच्यामध्ये कोण जर का काही NGOज असतील, स्वयंसेवक असतील, स्वयंसेविका असतील, त्यांना देखील त्या मोबाईल ॲपवरून डायरेक्टली आपला ते सर्व गावातील आपले जे काही सहकारी भगिनी आहेत त्यांचा ते अर्ज भरू शकणार आहेत. तर एवढं मला ते आपल्यामार्फत सर्वांना, सर्व भगिनींना अपील करायचं होतं. धन्यवाद. म्हटलं जसं ऑनलाईन करत असताना आपल्याला स्वतः कोणतीही व्यक्ती त्या लिंकवरती जायचं आहे, वेबसाईटवरती स्वतःला भरायचं आहे की ते डायरेक्टली त्या लिंकवरती क्लिक करून स्वतःचं प्रोफाईल भरू शकते, किंवा आपल्या मोबाईल ॲपवरून मोबाईल ते डाउनलोड करावं मोबाईल ॲप आणि त्याच्यावरून देखील ते भरू शकते, किंवा आपले सरकार सेवा केंद्र असेल किंवा तहसील कार्यालयामध्ये देखील तिथं आपले सरकार सेवा केंद्र आहे, किंवा प्रायव्हेटचे जे सेतूचे जे काही ऑपरेटर्स आहेत त्यांच्याकडून देखील ते भरू शकतात. अंगणवाडी सेविकेमार्फत जेव्हा आपण ते अर्ज भरणार आहात गाव पातळीवरती, त्याच्यासाठी 50 रुपये हे स्वतः शासन अंगणवाडी सेविकांना एक प्रोत्साहन भत्ता म्हणून, मानधन म्हणून शासन स्तरावरून देणार आहे. त्यामुळं ह्या याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अंगणवाडी सेविकेला स्वतंत्रपणे कुठलेही देण्याची आवश्यकता राहणार नाही आहे. तर अशा पद्धतीनं ह्या योजनेचं स्वरूप आहे. आणि ह्याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचं मी आहे ते म्हणजे आपल्याच मार्फत मी सर्व भगिनींना अपील करू इच्छितो, ज्यांचं नाव संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना किंवा इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना असेल, तर अशा अन्य कोणत्याही योजनेमधून जर का काय आर्थिक लाभ घेत असतील तर ते ह्या योजनेअंतर्गत अर्ज करायला पात्र ठरत नाही. त्यामुळे ज्यांच्याकडे अगोदरच जे कोणत्या ना कोणत्या ना कोणत्या योजनेतून लाभ घेत असतील, कृपया त्यांनी ह्या योजनेअंतर्गत कोणत्याही प्रकारचा अर्ज भरण्यात येऊ नये. तर ती एक मूळ महत्त्वाची अट ती कायमस्वरूपी ठेवलेली आहे. आजची ही पत्रकार परिषद आपण विशेषतः शासनाने दिनांक 28 जून 2024 रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना कार्यान्वित केलेली आहे, त्याच्या संदर्भात सविस्तर माहिती देण्याकरिता आपण आयोजित केलेली आहे. हा जो GR 28 जूनला राज्य शासनाने जो निर्गमित केला ह्या योजनेसंदर्भातचा, त्याच्या बाबतीत 3 जुलैला सुधारित म्हणजे कालच सुधारित याच्याबाबत आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. अगोदरच्या मूळ GR प्रमाणे म्हणजे 28 जूनच्या ह्याच्याप्रमाणे ह्या योजनेअंतर्गत लाभाकरिता महिलांना अर्ज करण्याची जी काही मुदत होती ती 15 जुलैपर्यंतची होती, परंतु अशी ती अट होती ती काढून टाकलेली आहे आणि ती अट ती 30 ऑगस्टपर्यंत मुदत दिली आहे. त्यामुळे आपल्या सर्व महिला भगिनींना मला हे आवाहन करायचं आहे की कोणत्याही प्रकारची गडबड न करता सैरभैर न होता शांततेमध्ये ह्या योजनेसाठी ते अर्ज दाखल करू शकतात. त्याचबरोबरीने या योजनेअंतर्गत ऑनलाईन बरोबरच अंगणवाडी सेविकेकडे देखील अर्ज हार्ड कॉपी ज्याची आहे भरून ते अंगणवाडी म्हणजे गाव पातळीवरतीच ते सादर करू शकतात. त्याच्यामुळं कुठेही अन्यत्र जाऊन धडपड करून म्हणजे हाल अपेष्टांना सामोरं न जाता सहजपणे शांततेत आपला अर्ज या योजनेअंतर्गत सादर करावा. त्याचबरोबरीने अगोदर वयाची अट जी होती 21 ते वयवर्ष 21 ते 60 वर्षापर्यंत होतं, त्याच्यामध्ये बदल करून ते आता 65 वर्षापर्यंत केलेलं आहे. त्यामुळे अधिकच्या भगिनींना मातांना देखील याच्यामध्ये या योजनेअंतर्गत सहभाग घेता येणं शक्य होणार आहे. तसंच 5 एकरपेक्षा जास्त जमीन जर का असेल तर त्याच्यासाठीची अपात्रता ठरवली जात होती, परंतु आता जमिनीची किती जमीन आहे त्याच्याबाबतची ती असलेली जी अट आहे ती देखील आता दूर करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत मूलतः अधिवास प्रमाणपत्र घेण्यासाठी देखील किंवा उत्पन्नाचा दाखला घेण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणावरती तलाठी कार्यालय किंवा तहसील कार्यालय इथे देखील झुंबड उडाली होती. ही बाब विचारात घेता देखील शासनाने याच्यामध्ये बरेचसे रिलॅक्सेशन दिले. अधिवास प्रमाणपत्र एखाद्या व्यक्तीकडे जर का नसेल तर त्याच्याऐवजी अन्य जे काही चार जे काही आहेत त्याच्यामध्ये रेशन कार्ड असेल जे 15 वर्ष पूर्वी जर का वितरित केलेलं असेल तर रेशन कार्डच्या पहिल्या पानावरती त्याच्यामध्ये 15 वर्षाच्या पूर्वीचा वितरणाचा तो दिनांक त्याच्यामध्ये तो दिसून येतो. तर त्याच्यामुळं ज्याचं 1 जुलै 2009 किंवा त्यापूर्वी जर का रेशन कार्ड वितरित केला असेल तर तो पुरावा हा अधिवासाचा दाखला म्हणून ग्राह्य धरला जाणार आहे. त्याचबरोबरीने जिथे निवडणूक मतदार कार्ड जे आहे ते देखील 15 वर्षापूर्वीचं म्हणजेच 1 जुलै 2009 पूर्वीचं जर का असेल तर ते देखील त्याच्यामध्ये आपण ग्राह्य धरणार आहोत. याशिवाय शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र असेल किंवा जन्म दाखला असेल तो देखील आपण हा अधिवास ह्याच्यासाठी पुराव्यासाठी आपण ग्राह्य धरणार आहोत. फक्त हे 15 वर्षाच्या अगोदरचे असणं गरजेचं आहे. जन्म दाखल्यामधली नोंद किंवा शाळा सोडल्याचं जे प्रमाणपत्र आहे ते देखील 15 वर्षापूर्वीचं जर का असेल तर म्हणजे ती 15 वर्ष व्यक्ती ह्या इथे राहत होती, वास्तव्य करत होती, म्हणजे ती अधिवास आहे असं त्याच्यामध्ये सिद्ध आपोआप होत असल्यामुळे अधिवासीचा दाखला एखाद्याकडे जर का नसेल तर हे अन्य 4 कागदपत्र जर का पुरवली तर त्याच्यामध्ये चालणार आहे. त्याच्यामुळं कुणीही अधिवास दाखला केवळ नाही म्हणून कुठेही कोण वंचितही राहणार नाही किंवा अधिवास दाखला घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कोणत्याही सेतू केंद्रावरती जाऊन किंवा तलाठ्याच्या कार्यालयामध्ये जाऊन त्याच्यामध्ये आग्रह धरण्याचं पण काही कारण नाही आणि ह्याच्यामध्ये वेळेचाही अपव्यय होणार नाही, वैयक्तिक कुठलाही खर्च देखील आर्थिक भार देखील येणार नाही. याच्यामुळे याची विशेषतः सर्व भगिनींनी नोंद घेणं गरजेचं आहे. याचबरोबरीनं उत्पन्नाच्या दाखल्यासाठी देखील आपण जे काय यापूर्वीच्या जो 28 जूनचा जो शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये आपण ते बंधनकारक केलेलं होतं. तर तर त्यास तो माईक बंद कर, तर माईक बंद करत. तर 28 जूनच्या ह्याच्यामध्ये ही अट जी होती उत्पन्नाच्या दाखल्यासाठीची ती बंधनकारक होती. मात्र आता ह्या सुधारित शासन निर्णयानुसार जो कालच निर्गमित झालेला आहे त्यानुसार जर का एखाद्या व्यक्तीकडे उत्पन्नाचा जर का दाखला नसेल तर हरकत नाही, ज्याच्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड आहे तर ते देखील चालणार आहे. पिवळं रेशन कार्ड सहजपणे ओळखता येतं, केसरी रेशन कार्ड देखील सहजपणे ओळखता येतं. पिवळ्या रेशन कार्डवरती पहिल्या पानावरती YT लिहिलेलं असतं आणि केशरी रेशन कार्डवरती पहिल्या पानावरती ST लिहिलेलं असतं आणि त्याचा कलर पण पिवळा आणि केसरी अशा पद्धतीचा आहे. त्यामुळं जे अंगणवाडी सेविका किंवा जे काही सेतू ऑपरेटर्स जिथून ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज स्वीकारला जाणार आहे तर त्यांना देखील ते सहजपणे ओळखता येणं शक्य आहे. ह्या योजनेअंतर्गत जे काय आहे ती उत्पन्नाची मर्यादा ही 2.5 लाखाची असल्यामुळे आपण हे APL असेल किंवा BPL असेल किंवा प्राथमिक रेशन कार्ड धारक जे आहेत त्यांच्यासाठीचे हे दोन रंगाचे रेशन कार्ड आपण ग्राह्य धरतो. तर याच्यासाठी स्वतंत्रपणे उत्पन्नाचा दाखला घेण्यासाठी देखील कुठेही पायपीट करण्याची गरज राहणार नाही. याशिवाय या योजनेअंतर्गत एकूण जवळपास प्रत्येक महिना 1,500 रुपयाचा आर्थिक लाभ देखील दिला जाणार आहे आणि तो थेट बँक खात्यामध्ये जाणार आहे. हा लाभ देत असताना प्रिफरेबली सर्वसाधारणतः हा आधार लिंक्ड जर का बँक अकाउंट जर का असेल तर अतिउत्तम राहणार आहे, कारण का आपल्या शासनाच्या बहुतेक सर्व योजना ह्या आधार लिंक बँक अकाउंटमध्ये ते हे होतात. त्यामुळे सर्व भगिनींना मी हेही देखील आवाहन करेन की ज्यांची बँक अकाउंट जे असतील तर ते आधारला जोडून घ्यावेत आणि त्याच्यासाठी बँकेकडे फक्त अर्ज करायचा आहे की आधार लिंक बँक अकाउंट आपल्याला पाहिजे म्हणून. याच्यासाठी कुठेही अन्यत्र <coughs> कोणत्याही अन्य कार्यालयामध्ये सेतू ऑपरेटरकडे बँक खातं लिंक करण्यासाठी जाण्याची गरज राहणार नाही. जिथे खातं आहे तिथंच त्या खात्यामध्ये ते खातं आधार लिंक करण्यासाठी बँकेला रिक्वेस्ट करायचे आहे.